नमस्कार, आपण पाहताय lokrajyanews24. पाहुयात सविस्तर बातम्या. हडपसर भागात टोळक्यानं संकेत विहार सोसायटी परिसरात कोयते उगारून वाहनांची तोडफोड केल्याची घटना घडली आहे. संकेत विहार सोसायटी परिसरात गुरुवारी मध्यरात्री टोळके आले. त्यांनी नागरिकांना शिवीगाळ करण्यास सुरुवात केली. टोळक्यानं कोयते उगारून वाहनांच्या काचा फोडून परिसरात दहशत माजवली आहे. या प्रकरणी हडपसर पोलिसांनी 4 जणांना अटक केली आहे. करण निवृत्त तांबे उर्फ केटी, मायकल अशोक साळवे, रेहान ख्वाजा शेख, सागर भीमराव बोडरे अशी अटक केलेल्यांची नावे आहेत. याबाबत हडपसर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार संकेत विहार फुरसुंगी परिसरात 4 जुलै रोजी हवेत कोयता भिरकावत लोखंडी शस्त्रांनी वाहनांची तोडफोड करून परिसरात दहशत माजवली होती. तोडफोड करणाऱ्यांचे CCTV footage आणि खबऱ्यांकडून मिळालेल्या माहितीनुसार आरोपी वडगाव शेरी परिसरात असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार पथकानं सापळा रचून आरोपींना ताब्यात घेऊन चौकशी केली. आरोपींनी गुन्ह्याची कबुली दिली आहे. त्यांच्याकडून गुन्ह्यात वापरलेली दुचाकी जप्त केली आहे. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक विनोद पवार करतायत.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या lokrajyanews24 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.